हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मी पण छान आहे. आज एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा बरेच मुला मुलींचा प्रश्न आहे, म्हणून मुद्दाम घेतलेला आहे. चैताली के ह्या विचार विचारतात हा प्रश्न. त्यांचं वय आहे थर्टी इयर्स, हां, अनमॅरिड मुलगी आहे. माझे आई वडील छोट्या छोट्या गोष्टींवरून खूप भांडतात. हे बघा, आईवडिलांनी पण लक्ष द्यायला पाहिजे. हा म्हणजे मुलींसाठी पण आहे, मुलांसाठी पण आहे, आईवडिलांसाठी पण आहे. खूप छोट्या छोट्या गोष्टींवरून खूप भांडतात, अगदी त्यांच्या लग्नाचे दिवसापासून एवढं भांडणं होतात की ते एक दोन महिने एकमेकांशी बोलत नाहीत. यामुळे आम्ही अगदी स्कूलपासूनच मला बाबांसाठी स्वयंपाक बनवावा लागतो, नाहीतर बाबा उपाशीच राहावे लागत. त्यामुळे माझे स्टडीवर खूप परिणाम झाला. वातावरण खूप बिघडलेलं आहे. मी अगदी दोन तीन वर्षाची असल्यापासून बघते. त्यामुळे लग्नाबद्दल मला राग येतो. मला parents parents ना लग्न का करत नाही आहे असं विचारतात, तेव्हा मी म्हणते तुमच्यामुळे. तर ते म्हणतात की जगात लोक भांडत नाहीत का? तुम्ही लहानपणापासून हे सगळं पाहत आला असाल तर तुमचे कोणाचेही बोलण्यावर विश्वास बसणार नाही. नातेवाईकांना बोलायला सोपं वाटतं, पण हे सगळं विसरून जा असं म्हणतात. अठ्ठावीस एकोणतीस वर्षे तुम्ही हे पाहत असाल तर एकदम विसरणे कठीण आहे. माझी इच्छा आहे की तुम्ही parents ला पण उद्देशून या विषयावर एक व्हिडिओ बनवा आणि हे पण सांगा की लग्नासाठी जबरदस्ती करू नका कोणाला. तुम्ही म्हणाल आम्ही एकटं कसे राहणार म्हातारपणी साठ वर्षानंतर. हे सगळं ते लिहिलेलं आहे. हां, खूप मोठा हे आहे, त्यामुळे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आणि हे विषय हे बघा, म्हणजे आईवडिलांनी पण लक्ष द्यायला पाहिजे. कित्येक वेळेला आईवडील असं वागतात की त बघून मुलांना वाटते नको बाबा, हे लग्न म्हणजे एवढंच आहे का, भांडणच आहे का? त्यामुळे मोठे काय करावं आता मी आधी सांगते. हां, आम्ही काय करत होतो त्याच्यावरनं सांगते. आता नो डाऊट नवरा बायको म्हणजे कुठेही जरा छोट्या छोट्या गोष्टींसाठी होते. पण मी काय पालन करत होते, ह्यांचा आवाज चढला की मी बोलत नव्हते, गप्प राहायची. काही असू देत, माझी चूक असेल नसेल, काही चूक नसेल तरी मी गप्प बसायची. आणि कधी माझा आवाज चढला तर हे गप्प बसायचे. त्यामुळे आमच्यातलं कधी भांडण झालं नाही. म्हणजे असं नाही आहे शंभर टक्के we were made for each other, असं बिलकुल नाही आहे. कितीतरी गोष्टींमध्ये पटायचं नाही, पटलं नाही तरी आम्ही कधी भांडत नव्हतो. एकच पथ्य पाळलेलं होतं आम्ही दोघांनी. ह्यांचा आवाज चढला की मी गप्प बसत होते, माझा आवाज चढला तर हे गप्प बसत होते. मग शांत झाल्यावर तो टॉपिक आम्ही सॉल्व करत होतो. त्यामुळे आई वडिलांनो, मेन हे तुम्ही लक्षात ठेवा, आपले वागण्याचं मुलांवर परिणाम होतो. त्यामुळे शक्यतो, आणि हे तुम्ही फॉलो केलात का नाही, एकाच आवाज दुसरे, मग हळूहळू भांडणं बंदच होतात. मग तरी आम्ही भांड भांडलेलं मला आठवत नाही. सुरुवातीला व्हायचं, हे बघा दोघंही वेगवेगळ्या घरात आलेले असतात, सगळ्या आवडी निवडी सगळं वेगळं असते, डिफरन्सेस ऑफ ओपिनियन. पण आम्ही असं कडाक्याचं भांडत नव्हतो, तरी सांगते. पण कोणाचा ह्यांचा आवाज चढला ते मी गप्प बसत होते, मी बोलत नव्हते. माझं काही बिनसलं ते हे बोलत नव्हते. एवढं आम्ही पाळत होतो. त्यामुळे व्यवस्थितपणे अगदी गोडी गुलाबीनं संसार. त्यामुळे मला वाटते तुम्ही पण हे पाळायला पाहिजे. एक बोलला की दुसऱ्यांना गप्प बसा, तुम्ही ऐकून घ्या. अहो संसार म्हटल्यावर, नवरा बायको म्हटल्यावर मला माहीत आहे एवढं कुठेही होत असते, पण ह्याचा काही मोठा इश्यू आपण करायचं नाही किंवा म्हणून काही एकमेकांचा स्वयंपाक करायचं नाहीये, बोलायचं नाही, असलं काही करायचं नाही. आपल्या आपल्या ड्युटीत आपण कुठेही कमी पडायचं नाही. आपलं बघून आपली मुलं तर शिकणार आहेत. हे झालं आईवडिलांना. आता मुलांना, अहो मुलांचं लहानपण कसं असेल हे सगळं बघून ऐकून मला खरंच खूप वाईट वाटते. का म्हणजे मी कधीच आयुष्यात असलं बघितलेलं नव्हतं. आता ऐकायला मिळते, मुलं सांगतात तेव्हा मला खरंच आश्चर्य वाटते, हे मुलांनी किती काय सहन केलं असेल. मग त्यांचं काय चुकते? लग्न नको असं वाटलं तर त्या मुलीला काय चुकते? तिला वाटते लग्न म्हणजे हेच आहे, पण असं नसते बाळ. लग्न म्हणजे एवढं भांडणच असते असं नाही, दोघंही एकमेकांना समजून घेणारे पण असतात. त्यामुळे मी तुम्हाला हेच सांगतेय, तुम्ही लग्न करा पण गडबड करू नका, एकमेकांना समजून घ्या आधी. तुमचं दोघांचंही ॲडजस्ट होईल एकमेकांसाठी असं वाटलं तरच तुम्ही लग्न करा. वेळ घ्या, हरकत नाही, दोन वर्ष जाऊ दे, चार वर्ष जाऊ देत, हरकत नाहीये. पण काय होते, पुढे काही प्रॉब्लेम्स निर्माण होऊ नये. तुम्ही आनंदात राहायला पाहिजे. माझं आयुष्य हे माणसाबरोबर किंवा हिच्याबरोबर आनंदात जाईल का हा विचार करा. ह्याची तुम्हाला गॅरंटी पटते तेव्हा तुम्ही लग्न करा, नाही ते लग्न करू नका. लग्न केला नाही तरी काही बिघडत नाही. लग्न न करून आयुष्यात आनंदी राहिलेली भरपूर माणसं माहीत आहेत. माझीच मैत्रीण आहे, अगदी जवळची मैत्रीण आहे, तिनं लग्न केलेलं नाहीये, आता व्यवस्थित पेन्शन मिळते, अगदी आरामात राहतीये. आता परवा मला म्हणत होती, अगं हल्ली मला हातपाय दुखतात, हे होते होत नाही, त्यामुळे मी एखादा वृद्धाश्रम बघून जावं असं विचार करतीये. का म्हणजे घरात एकटं असताना काही झालं कोण बघणार, त्यामुळे तिथे कसा महिन्याचा महिन्याला दिलं की व्यवस्थित होते, सगळी काळजी घेतात, त्यामुळे काही बिघडत नाही. तुम्हाला योग्य पार्टनर भेटला तरच लग्न करा, नाही ते लग्न करू नका. आणि लग्न आपण आपल्यासाठी करतो हे लक्षात ठेवा. आपण आई वडिलांसाठी, बाकीचे नातेवाईकांसाठी लग्न करत नाहीये. तुम्हाला पाहिजे असलं तर करा, नाही ते करू नका. हल्ली बरी मुलं मुली आहेत लग्न करत नाहीत, राहतात. काळ ब आणि काळ बदलत जाते हो, असं म्हणणं बरोबर नाही. आमचा काळ बरोबर आहे, आमचे काळी गोष्टी वेगळ्या होत्या, आताच्या गोष्टी सगळ्या वेगळ्या आहेत. त्यामुळे असं नाही आहे आमच्या वेळी आम्ही केलं म्हणजे तुम्ही कराच असं म्हणतो असं. पण तुम्हाला योग्य वाटलं, तुम्ही दोन्ही विचार करा. लग्न केलेल्याचे काय काही फायदे आहे तुमच्या मनानं विचार करा, दुसरं कोणाचंही घेऊ नका. हा, लग्न केलं नाही ते काय काय आहे हे विचार करा. तुम्हाला कुठलं योग्य वाटते तर हे करा. पण एक मात्र महत्त्वाचं, काही झालं तरी फायनान्शियली आपले पायावर उभं पाहिजे. उद्या वृद्धाश्रमात गेलं तरी तिथे महिन्याच्या महिन्याला पैसे दिले की व्यवस्थित बघतात, अगदी उत्तम. माझी मैत्रीण परवा मला म्हणत होती, तिनं काय नाव म्हणाली बाई, उत्सव का काय नाव म्हणाली, पुण्याला जाऊन ती बघून आलेली आहे.
हा अगदी उत्तम आहे म्हणाली. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सुद्धा मिळणार नाही तेवढ्या सोयीसुविधा आहेत, नर्सिंगची सोय आहे, सगळे आहे. No doubt they charge you well, एवढं सगळं करतात. त्यामुळे ती आपल्याकडे सोय असावी एवढी तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. का म्हणजे तुमच्याकडे पैसा नसला की कोणी तुम्हाला विचारणार नाही आहे. त्यामुळे आपली अगदी शेवटचे दिवसापर्यंतची आपली व्यवस्था आपण करायला पाहिजे हे लक्षात ठेवा. लग्न करायला पाहिजे असं नाही, करू नये असंही नाही आहे. It depends on you. तुम्हाला योग्य साथीदार भेटला, पार्टनर भेटला, तुम्हाला वाटलं ह्याच्याबरोबर मी आनंदानं दिवस घालवू शकते, ते करा, नाही ते करू नका. Nothing, it depends on you. का म्हणजे फोर्सिबली मोठेही तुम्हाला धरून करायचं, तुमच्या इच्छेविरुद्ध असणार तर नंतर आणि प्रॉब्लेम क्रिएट होण्यापेक्षा. आणि हल्लीची मुलं खूप सेल्फ रिलायंट आहेत, त्यांचे विचार पण खूप असे काय म्हणते स्ट्रॉंग असतात. त्यामुळे मी हल्लीच्या मुलांना पण खूप मानते. आमच्या वेळेसारखं नाही आहे, आमच्या वेळी आम्ही एवढं स्ट्रॉंग नव्हतो, आत्ता तुम्ही आहात तेवढं. त्यामुळे तुलाही बाळ मी हेच सांगते, तुला योग्य वाटलं तर तू कर, बाकीचे म्हणतात म्हणून हे करू नकोस, पण स्वतःचे पायावर मात्र भक्कमपणे उभी राहा, तर महत्त्वाचं आहे. अच्छा, have a good day.